जय हिंद, जय हिंद. आज आपल्याला की नाही एक गंमत शिकायची आहे. काय करायचंय?
गंमत.
गंमत शिकायची आहे. काय शिकायचंय?
गंमत.
इथं काय लिहिलंय फळ्यावरती बघा जरा, वाचा.
मुळाक्षरे.
मुळाक्षरे माहिती आहेत तुम्हाला?
ओ.
ठीक आहे, बघू आता माहिती आहेत का. मी लिहिते, तुम्ही वाचत जा. हा, चला.
अ. आ. इ. ई. उ. ऊ. ऋ. ए.
हे माहित होतं का तुम्हाला?
यू.
नव्हतं ना माहिती? मग असं तुम्हाला जे माहिती नाही त्या गमती आज आपण घेणार आहोत. याला बोलायचं लू. काय बोलायचं? चला पुढे.
ए. I.
Sorry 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 ए झाल्यावर
ए. I. O. O.
काय?
ओ.
ओ,
ओ.
अ,
औ.
औ,
अम.
अम,
अम. आहा.
आहा. आता याच्यात तुम्हाला हे माहित नव्हतं, बरोबर ना? हे सगळे काय आहेत? स्वर आहेत. काय आहेत?
स्वर.
स्वर. काय आहेत?
स्वर.
स्वर. मात्रा आहेत ना ह्या? ह्या मात्रा आहेत की नाही? स्वर म्हणजेच मात्रा. स्वर म्हणजेच काय हे आपण शिकलेलो आहोत.
मात्रा.
शिकलोय ना गौरी? हा, मग आता बघा स्वर किती आहेत मोजायचे आहेत आपल्याला. मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा.
चौदा. हे चौदा स्वर आहेत. आणि हे जे मी खाली लिहिलेलं आहे याला बोलायचं आहे स्वरादी. काय बोलायचं?
स्वरादी.
स्वरादी. काय बोलायचं?
स्वरादी.
मग हे किती स्वर आहेत? चौदा. किती आहेत?
चौदा.
चौदा. हे नवीन स्वर आलेत आपल्याकडे. अ इंग्रजी मधला, ए दोन हजार नऊ सालचा जी आर आहे, त्यानुसार आपल्याकडे हे इंग्रजीतले शब्द आपण बोलतो मराठीमध्ये, म्हणून हे दोन स्वर एक्स्ट्रा टाकलेले आहेत. त्याच्यानंतर हे आहेत अम आणि आ स्वरादी. आता स्वरादी कसं ते तुम्हाला नंतर पुढे मी सांगणार आहे. तर समजलं तुम्हाला सगळे मिळून स्वर किती आहेत? चौदा. आणि स्वरादी किती आहेत?
दोन.
दोन. किती आहेत?
दोन.
आता हे झाले स्वर. स्वरांच्या पुढे आपण काय लिहितो नंतर? व्यंजन. काय लिहितो?
अंजना.
आता व्यंजन बघूया. तुम्ही वाचायचे हा, मी लिहिल्यावर वाचणार ना? वाचणार का? बघू कसे छान वाचतात का चुकतात बघूया आता आपण. हा,
क. ख.
ग घ च
अंग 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 अंग.
अंग अंग अंग.
Very good. आता
च छ ज झ ट
काय आहे वाचा आता.
अंज अंज
हा, अन ज नाही, न न.
अन न
हा, तुम्हाला मी सांगते नंतर त्याचं कसं वाचन करायचं ते. आता पुढे सांगा.
ट
व्हेरी गुड. ट
ठ
ठ
ड
ड
ढ
ढ
न
न
त
त
थ
थ
द
द
ध
ध.
न
कोणता न?
न नळाचा.
हा, न. पुढे
ब
प
फ
फ
ब
ब
भ
भ म य
म य र
र
ल
ल
व
व.
श.
जागाच नाही पुरली आता आपल्याला. आता इकडे इथे इथे इथे.
मॅडम वरती लिहा वरती.
हा, श.
श
पुढे श.
श श
बरोबर आहे का असं लिहिलंय ते? स. पुढे ह ळ
ह ळ अक्ष
अक्ष
यज्ञ.
यज्ञ नाही ज्ञ, क्ष ज्ञ.
मॅडम इथे जागा होता सर है.
हा, झाली असती, ठीक आहे, काय नाही. क्ष
क्ष
आणि ज्ञ.
ञ
आता गंमत बघा. हा, आता आपल्याला गंमत बघायची आहे. वाचा परत एकदा, वाचा बरं, वाचा बरं परत एकदा. हा
क ख ग घ च छ ज झ ट ठ ड ढ. मॅडम ते न न मॅडम न
हा, थांबा थांबा, हे वाचा, मी जे सांगते ते वाचा.
न त थ द ध प फ ब भ.
मी याला का नाही टिक केलं माहिती आहे का तुम्हाला?
हो.
हे जे आहेत ना, हे याला काय बोलायचं माहिती आहे का? काय बोलायचं बरं?
अंग.
हे जे अक्षर आहेत, हे अक्षर आपण जेव्हा अनुस्वार देतो की नाही, अनुस्वार, तेव्हा वापरली जातात. आता त्याच्यामध्ये हे अक्षर आपण शब्द बनवताना वापरतो, पण हे दोन जे अक्षर आहेत त्याला बोलायचं अनुनासिक. काय बोलायचं?
अनुनासिक.
हे पाचही अनुनासिक आहेत. काय आहेत? अनुनासिक, जे की जास्त करून संस्कृतमध्ये जेव्हा आपण स्वर देतो, सॉरी अनुस्वार देतो, त्यावेळी त्यांचा वापर होत असतो. आता त्याच्यामध्ये परत एक दुसरा तुम्हाला गोष्ट सांगायची आहे की मराठीमध्ये ही जी अक्षरं आहेत ही अनुस्वाराच्या रूपामध्ये आपण वापरत असतो. त्याच्यामध्ये हे अक्षर आपण अक्षरामध्ये अशी डायरेक्ट पण वापरतो, पण ही जी दोन अक्षरं आहेत अनुनासिकांमधली ही फक्त आपण अनुस्वाराच्या रूपामध्ये बऱ्याचदा वापरतो. आणि त्याचा उच्चार करण्याचे पण नियम आहेत, ते नियम आपण नंतर बघणार आहोत. पण बऱ्याचदा काय होतं, आपण याला ड वाचतो, याला त्र वाचतो, पण हा ड आहे का?
नाही.
हा त्र आहे का?
नाही.
याला काय बोलायचं?
अंग.
अंग. आणि याला काय बोलायचं? अंज.
अंज.
अंज नाही, अन, अन. काय बोलायचं?
अन.
अन. काय बोलायचं?
अन.
आणि शब्दानुसार त्याचा उच्चार कसा बदलतो ते पण आपण बघणार आहोत. मग आता व्यंजन किती आहेत मोजा बरं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, छत्तीस,
किती व्यंजन आहेत? छत्तीस. किती आहेत?
छत्तीस, सदतीस, छत्तीस.
किती आहेत? छत्तीस. किती आहेत? आता लक्ष द्या,
मॅडम आता सांगितलं सदतीस.
छत्तीस. पहिले चौतीस होते. किती होते? चौतीस. पण बदल झाला. हे जी होती संयुक्त संयुक्ताक्षर, ही आहेत संयुक्ताक्षर दोन, क्ष आणि ज्ञ. ती कशी बनतात? क्ष कसा बनतो, ज्ञ कसा बनतो तेही मी तुम्हाला सांगणार आहे. पण दोन हजार नऊचा जसं मी तुम्हाला सांगितलं जी आर मध्ये हे स्वर वाढले, तसंच ही जी दोन संयुक्त संयुक्ताक्षर आहेत त्यांचा सुद्धा व्यंजनांमध्ये समावेश केल्यामुळे व्यंजनांची संख्या चौतीस होती पूर्वी, आता छत्तीस झाली. समजलं? आता एकूण सगळे मुळाक्षर किंवा वर्णाक्षर किती आहेत ते आपल्याला बेरीज करायची. बघू तुम्ही बरोबर करतात का. सगळ्यात पहिलं स्वर किती घेतले आपण? किती आहेत स्वर?
चौदा. चौदा.
चौदा. स्वर आधी किती आहेत?
दोन.
त्याच्यानंतर व्यंजन किती आहेत?
छत्तीस.
छत्तीस. आता आपण याची करूया बेरीज. किती येतात वर्णाक्षर मग आपल्याला कळेल. चार मध्ये दोन मिळवले, चारच्या पुढे पाच, सहा.
पाच, सहा,
आता परत सहा बोट घ्या. सहा आले आपलं उत्तर इथपर्यंत. आता परत हे सहा बोट घ्यायचे, सहाच्या पुढे मोजायचं. सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा.
सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, बारा.
मग किती आली ते? बारा. हातचा.